कोणी काही म्हटलं तरी चालेल, पण बाळासाहेबांचे एक वाक्य होते, ज्या दिवशी माझी शिवसेना मी काँग्रेसच्या दावणी बांधेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल.
हे चुकीचं आहे, कारण त्यांनी ते विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना त्यांची असूच शकत नाही.
खोटे आश्वासन, टोमणे टामणे हे आवडत नाही. लोकांना काम आवडतं आणि ते शिंदे साहेब काम दाखवत आहे.
नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. आता नेस्को सेंटरमध्ये आपण आहोत, जिथे एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा पार पडतोय. शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जमायला सुरुवात झालेली आहे. सहा वाजून गेलेले आहेत, सहाची वेळ होती. माझ्या आजूबाजूला तुम्ही बघा, इथे गर्दी किती आता झालेली आहे. हळूहळू ही गर्दी वाढतच चाललेली आहे. नेस्को सेंटरमध्ये जर आपण बघितलं तर जवळपास मला असं वाटतं की पंधरा हजारांहून जास्त लोक या सेंटरमध्ये मावतील अशी ही सगळी इथली आसन व्यवस्था आहे. आणि आता सहाची वेळ असताना आपण बघतोय की गर्दी पाहायला मिळतेय, खुर्च्या रिकाम्या नाहीयेत, मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमायला सुरुवात झालेली आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामधले लोक इथे आलेले आहेत. आपण जर बघितलं तर हे बहुतेक लोक हे मुंबईमधलेच आहेत, कारण शिंदेंनी स्वतः आवाहन केलं होतं की जवळचेच लोक या किंवा जे बाकीचे लोक असतील मराठवाड्यातले वगैरे, पूरग्रस्तांसाठी थांबा. आता इथे माझ्यासोबत शिवसैनिक आहेत, आता त्यांना एकूणच या मेळाव्याबद्दल काय वाटतं हे सगळं आपण त्यांना विचारणार आहोत. एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा इथे आहे, तिकडे ठाकरेंचा मेळावा पार पडतोय. एकूणच आरोप होतोय की हा खरा मेळावा नाहीये, बोगस मेळावा आहे, खरी शिवसेना ती आहे. काय सांगणार याच्यावर?
हा खरा मेळावा आहे, अनाथांचा नाथ एकनाथ आणि खरं हिंदुत्व जपणारे एकनाथ शिंदे साहेब आणि आमची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार घेऊन शिवसेना चालवणारे आमचे एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आज आम्ही या दसरा मेळाव्याला आलो आहोत. हाच आमचा खरा शिवसेनेचा दसरा मेळावा आहे. कोणी काही म्हटलं तरी चालेल, पण बाळासाहेबांचे एक वाक्य होते, ज्या दिवशी माझी शिवसेना मी काँग्रेसच्या दावणी बांधेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांची शिवसेना काँग्रेसच्या दारी बांधून शिवसेना संपवायचा प्रयत्न केला. मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी ते न होऊन देता शिवसेना पुनर्जीवित करून हा हिंदुत्वाचा मोठा दसरा मेळावा साजरा होत आहे. आज महाराष्ट्रावरती पुरास्त पुराचं आणि पावसाचं थैमान झालेलं आहे. गोरगरीब जनतेची खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यांना मदतीसाठी त्यांनी आवाहन केलं की फक्त ठाण्यातले आणि मुंबईतले लो शिवसैनिक मेळाव्याला येतील, बाकी सर्व लोक बांधावर जाऊन शेतकऱ्यांची मदत करतील आणि ज्या ज्या ठिकाणी जिथे जिथे गरिबांना गरजूंना मदत करायची तिथे शिवसैनिक आज पूर्ण महाराष्ट्रावर मदत करत आहे. या उलट उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ढोल ताशाच्या गजरामध्ये मुंबईकडे कूच करत आहे आणि हा आपल्या महाराष्ट्रावर संकट असताना हा उत्साह दाखवत आहे, अतिशय निंदनीय आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आवाहन केलंय की आपण मेळाव्याला फक्त ठाण्यात आणि मुंबईतले स्थानिक लोक येतील, बाकी सर्व दूरवर सर्व शिवसैनिक बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मदत करतील, शासकीय योजना पुरता काही नाही त्यांची देखभाल करतील, गरजूंना मदत करतील, असं साहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे.
मुंबईकर मुंबईकर महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदेंना साथ देतील का? महापौर शिवसेनेचा होईल का?
शंभर टक्के महापौर हा शिवसेनेचाच होईल आणि येणाऱ्या महापालिकेत मुंबईकर हे शिंदे साहेबांच्या पाठीशी ठाम आहे. कारण की मागील मुख्यमंत्री काळात अडीच वर्ष केलेलं त्यांनी जे काम उभं केलेलं आहे ते लोकांना आवडले आणि लोकांना खोटे आश्वासन, टोमणे टामणे हे आवडत नाही. लोकांना काम आवडतं आणि ते शिंदे साहेब काम दाखवत आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या पाठीशी ठामपणे मुंबईकर उभे राहतील आणि मुंबईत शिवसेना भाजप युतीची सत्ता नक्कीच येईल आणि महायुतीचा महापौर बसेल.
महायुतीचा भाजप म्हणताय त्यांचा महापौर बसेल.
प्रत्येक पक्षाला प्रत्येकाचा महापौर बसवण्याचा अधिकार आहे, हे वरिष्ठ नेते निर्णय घेतील. पण आमच्या पक्षाचा महापौर व्हावा आमची इच्छा असती, त्यांच्या पक्षाचा व्हायचं त्यांची इच्छा असती, पण महायुतीचा आणि मराठी माणूस हा महापौर झाला पाहिजे ही आमची इच्छा आहे.
अ, मागे काही नागरिक आहेत. खरं तर आपण बघितलं तर म्युझिक वाजायला सुरुवात झालेली आहे आणि यांना सुद्धा आपण विचारणार आहोत की ते नेमके कुठून आलेत. कुठून आलात? कुठून आलात? कुठून आलात?
साकीनाका.
साकीनाक्यावरून आलात. साकीनाक्यावरून आलेले आहे. तिथे सुद्धा काही शिवसैनिक आहेत ज्यांना बोलायचं आहे. अ, मला एक मिनिट. अ, कुठून मोठ्या प्रमाणात आता जर आपण बघितलं तर गर्दी इथे वाढलेली आहे. कुठून आलात?
ठाणा वागळे इस्टेट.
अ, मला सांगा, आता मेळावा सुरू आहे पण आरोप सुद्धा होतोय की हा बोगस मेळावा आहे, ठाकरे ब्रँड तिकडे आहे, ते दोघं एकत्र येतील भाऊ अशी चर्चा होतीये. फटका आहे का शिंदेंना हा?
नाही नाही, काय नाही. ठाण्यातून आम्ही एकदम संघ आहे. बीजेपी पासून टोटली आम्ही सगळे आहे, संघ आहे, एकत्र राहणार आहे.
तुम्ही कुठून आलात?
वागळे इस्टेट.
अ, कहाँ से आए आप? कहाँ से आए? कहाँ से आए? साकीनाका से आए. साकीनाका से आए आप? आ, या महिलांना, बऱ्याच महिलांना इथे बोलायचं नाहीये, कारण जर आपण बघितलं तर या त्या त्या अ, एक कोणी साकीनाक्यावरून आलेला आहे, कुणी वेगवेगळ्या भागांमधून आलेल्या या सगळ्या महिला आहेत. आता अ, मोठ्या प्रमाणात इथे गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर इकडे सुद्धा काही अ, शिवसैनिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. मला सांगा, कुठून आलात?
दापोली, दापोली, रत्नागिरी दाप जिल्हा.
तिकडून आलात रत्नागिरीवरून. पण एकनाथ शिंदे म्हणाले होते लांबून लांबून येऊ नका, जवळपासचेच शिवसैनिकांनी या.
आम्ही प्रेमापोटी आणि आपुलकीपोटी आलोय.
तिकडे ठाकरेंचा सुद्धा मेळावा पार पडतोय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, त्या मेळाव्याबद्दल बोलल्याबद्दल आमच्या मेळाव्याबद्दल आम्ही बोलू.
या मेळाव्याबद्दल काय बोलणार?
त्या मेळाव्याबद्दल काय बोलणार? इथं ह्याच मेळाव्याबद्दल इथेच आमची गर्दी होणार शंभर टक्के. हीच खरी शिवसेना आहे.
हीच खरी शिवसेना आहे.
ते म्हणतात बोगस शिवसेना आहे, बोगस शिवसेना आहे असं म्हणताय.
नाही नाही, अजिबात नाही. जिथं धनुष्यबाण तिथे शिवसेना. धनुष्यबाण आता आमच्याकडेच आहे ना, तीच खरी शिवसेना. आम्ही तळागाळातले शिवसैनिक आहोत.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही कुठून आलात? कुठून आलात?
दापोली.
दापोलीमधून आलात. आ, यांना सुद्धा काय बोलायचंय? अ, कुठून आलात तुम्ही?
दापोली.
दापोलीमधून आलात. काय सांगाल, आता दोन शिवसेना झालेल्या आहेत, खरी शिवसेना कोणती यावर मोठ्या प्रमाणात
खरी बाळासाहेबांची शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि एकनाथ शिंदे साहेब ही शिवसेना पुढे घेऊन चाललेले आहेत आणि म्हणून आम्ही सगळे त्यांचे विचार ऐकायला आज आलेलो आहोत.
अ, आपण जर बघितलं तर इकडे सुद्धा काही महिला आपल्याला मागे पाहायला मिळतात. त्यांना त्यांना काय वाटतं, त्यांना काय बोलायचं आहे या हे सुद्धा आपण विचारणार आहोत. अ, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
भांडूपवरून.
भांडूपमधून आलात. अ, मला सांगा, शिंदेंना ऐकण्यासाठी आलात, कारण दोन मेळावे होत आहेत, तिकडे जावं असं का नाही वाटलं?
आम्ही पक्षामध्ये आहोत तर आम्ही तिकडे कसं जाणार? आम्ही
पक्षामध्ये आहात, मला सांगा, आता पक्षात आहात तर पक्षाबद्दल विचारते, काय वाटतं महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, महापौर कोणाचा होईल?
नक्कीच आमचाच होईल, नक्कीच आमचा होईल, शिवसेनेचाच होईल.
भाजप म्हणताय त्यांचा होईल, शिवसेनेचा महापौर. आणि ठाकरे गटाच्या मेळाव्यातून असा आरोप होतोय की खरी शिवसेना त्यांची आहे, हा बोगस मेळावा आहे.
हे चुकीचं आहे, कारण त्यांनी ते विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना त्यांची असूच शकत नाही. आम्ही विचाराला धरून आहोत, आमचे साहेब विचारांना धरून आहे, तर शिवसेना नक्की आमचीच आहे.
गर्दी पाहायला मिळतीये मोठ्या प्रमाणामध्ये. शिंदेचं भाषण होणार आहे, शिंदे काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. आपण जर बघितलं तर सध्या पुन्हा एकदा ही गर्दी तुम्हाला मी दाखवते. अ, मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमा झालेली आहे. आता लोक यायला सुरुवात झालेली आहे, अनेक लोक या मेळाव्यात आलेले आहेत आणि बहुतेक जणांचं असंच म्हणणं आहे की आमची खरी शिवसेना आहे, ती जी शिवसेना आहे ती शिवसेना खरी नाहीये, ही शिवसेना खरी आहे. प्रणित हाटेसह मी पूजा सोनावणे, लोक.